तू टप्प्यात आल्यानंतर तुझा कार्यक्रम आम्ही बायाच करणार. आणि तो कोण पाशा? हा, बांबूच्या कुठल्या तरी आयोगावरती याला का गड्याला बांबूने सडकलं पाहिजे. हा? कसं आडवं करायचं गड्याला? आणि एखादा माणूस रडला, एखादा भाऊ रडला, एखादा बाप रडला, आम्ही लेकी ह्याच पदराने तुमचे डोळे पुसतोय. जिथं सावित्रीमाईंच्या लेकींचा सन्मान केला जातो, जिथं छत्रपतींचा स्वराज्य आहे आणि तुमच्या आमचे जे पूर्वज गेलेले आहेत त्यांची आठवण करून देणारा तो स्वराज्य ध्वज तिथं तुम्ही. पहिल्या एका माणसाचा मला समाचार घ्यायचा आहे ज्याचा राळ्या एवढाच अस्तित्व आहे आणि राळ्यापेक्षाही कमी असं नेतृत्व असणाऱ्या लोकांनी आपल्या गळ्यातला ताईत असलेल्या आपल्या रोहित दादांवरती खालच्या पातळीला शिवी जाऊन देतो. आम्ही सहन करणार नाही ताई. हे 20 तारखेचं इलेक्शन झाल्यानंतर सगळ्या जवळातल्या लोकांना मला सांगायचंय, आमच्या महिलांसहित तू टप्प्यात आल्यानंतर तुझा कार्यक्रम आम्ही बायाच करणार. आमदारकीचं इलेक्शन झाल्यानंतर जिल्हा परिषदचं इलेक्शन आहे. गडी कसा निवडून येतोय बघतोच आम्ही. हा, आणि तो कोण पाशा? हा, बांबूच्या कुठल्या तरी आयोगावरती याला का गड्याला बांबूने सडकलं पाहिजे. हा, कशाचा पण नाद करा, कशावरही बोला, पण महिलांच्या अस्तित्वावरती नाही. महिलांच्या पदरापर्यंत येणारी गोष्ट भावांनो तुम्ही आम्ही सहन करायची नाही. आमच्या पदरापर्यंत ज्यावेळेस गोष्ट येते, हे पदर आहे ना दादा, तुमच्या आमच्या लहान लेकराच्या डोक्यावरचा उन्हाचा आदर हा पदर आहे. एखादा माणूस रडला, एखादा भाऊ रडला, एखादा बाप रडला, आम्ही लेकी ह्याच पदराने तुमचे डोळे पुसतोय. सगळं गाव झोपल्यानंतर माझी माय लेकराला ह्याच पदराने पांघरून घालून झोपवते. दादा, पदरावरती यायचं नाही, महिलांच्या अस्तित्वावरती यायचं नाही. आपण गरीब आहोत पण आपण स्वाभिमानी आहोत. आम्ही महिला ज्या हातामध्ये आम्ही बेलन घेतो त्याच हाताने आपण खुरप बी धरितो. माय बरोबर आहे ना? आणि आम्ही महिला ज्यावेळेस बांगड्या माग सरितो, आमच्या शेपटीवरती आम्ही नागिनी आहोत. आमच्या शेपटीवरती जर कुणी पाय ठेवला, मामा कसा आडवा करायचा गड्याला?
आणि केल्याशिवाय राहणार नाही. एका कमिटीवरती मी महाराष्ट्र शासनाचा आहे, त्या कमिटीवरती पाशा पटेल पण आहे. ऐका ना, मी ज्या कमिटीवरती आहे त्याच कमिटीवरती पाशा पटेल आहे. आज मी तुम्हाला शब्द देते, ज्यावेळेस मी मंत्रालयात जाईल आणि ती कमिटी जर असेल आणि तिथं जर पाशा पटेल असेल तर नाही त्याचं गचुर पकडलं ना तर नाव बदलल्याशिवाय राहणार नाही. दाखवीन मी त्याला, मंत्रालयात येऊन दाखवीन कसं काय ते हिसका असतो ते. बोलला ते बोलला, पण परत ह्या मतदारसंघात पाऊल ठेवायची हिंमत जर केली ना, तुझा बाप रोहित दादा तुला दाखवेल तुझी जागा. कारण आम्ही कळकळीने बोलतोय दादा, 5.5 वर्षापासून रोहित दादा सहित रोहित दादाचं अख्खं कुटुंब इथं झटतंय दादा. आज मतदारसंघात 5.5 वर्षापासून 220 गावं तेवढ्याच वस्त्या भावांनो, जवळजवळ नाही म्हणलं तर 3 ते 4 वेळा हे मतदारसंघ पूर्ण पायपीट केलाय. सगळ्यात भीषण जी आपली परिस्थिती होती ती खरं तर पाण्याची होती, होती का नाही? हा. आणि भूमिपुत्र, कसला भूमिपुत्र, कुठंतरी मी बॅनर बघितले, मैदानात उतरलाय गडी. अरे इतका दिवस कुठं होता रे तू? हा हा, इतक्या दिवस कुठं होता? ऐका ऐका, आता मैदानात गडी आता झोपेतून उठलाय. सगळ्यांचा टक्केवारी खाऊ खाऊ आता अजगर जागा झालाय आणि म्हणे मी मैदानात उतरलोय. दादा, आपला मतदारसंघामधले काही जे टोपीवाले आहेत, माझ्यासाठी टोपीवाल्यांना खरंच मी खूप श्रद्धेने नमस्कार करते, कारण तुम्ही सगळे जे आहात तुम्ही वयाने मोठे झालेले आहात, तुमचे केस पांढरे अनुभवाने झालेले आहेत. तुम्ही माननीय पवार साहेबांचे खंदे समर्थक आहात, म्हणून तुम्हाला राम राम सगळ्यांना. माझे हे फेटेवाले आणि टोपीवाले मतदारसंघात फिरताना सांगत होते, मावशी आम्ही 10 दिवसातून एकदा आंघोळ करीतो, महिन्यातून 3 वेळा आंघोळ करणारी लोक भारतात कुठंच दिसली नाही, ह्या मतदारसंघात दिसली आहेत. ही भूषवणारी गोष्ट नाहीये दादा, ही लाजवणारी गोष्ट आहे. जे भूमिपुत्र स्वतःला 12 खात्याचा मंत्री म्हणतो गड्या, तू काय लोणचं घातलं का? हा, आमच्या लेकरांना, आमच्या मुलाबाळांना, आमच्या महिलांना, आमच्या पुरुषांना, आमच्या शेतकऱ्यांना हक्काचं पाणी देऊ शकला नाही, प्यायला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही, जनावरांना पाणी नाही. हा मामा, 4 टँकर गडी फिरवतोय आणि ते पण शासनाचं टँकर, शासनाचं, आणि ते बी अँब्युलन्स शासनाची, आणि त्याच्यावर गडी स्वतःचा फोटो लावतोय. हा, 4 गडी 4 टँकर फिरवतात आणि आम्ही दिलं, आम्ही दिलं का तुम्ही दिलं नाही, शासनाचं तुम्ही दिलंय, तुमचं दाखवताय. पण खरंच तुम्हाला सांगते, ताईंनी ज्यावेळेस रोहित दादांना फोन केला, रोहित तू इथून उभा राहणार ना राहणार, पण ही लोक विकासापासून 25 वर्ष लांब आहेत, पाण्यापासून लांब आहेत. दादा काय बी कर, पण लोकांना पाणी पाज बाबा. दादानी एक नाही दोन नाही, सगळ्या शेतकऱ्यांना आणि सगळ्यांना सांगायचं आहे जवळकरांना, आदरणीय रोहित दादा पवारांनी 250 ते 300 टँकर 8 महिने सलग कुणी पाजले असतील, एकमेव पाणीदार आमदार आहे हा महाराष्ट्रातला माननीय रोहित दादा पवार. ह्याला म्हणतात काम. भूमिपुत्र तो नाहीये जे ह्या भूमीत जन्मलाय, भूमिपुत्र तो आहे जो खिशातला पैसा खर्च करून आम्हाला पाणी पाजतो, तो भूमिपुत्र आहे. हा, दादाची अँब्युलन्सची गाडी येते, दादा सर सकट सगळ्यांना औषधं देतोय. दादा म्हणतोय का हो, फक्त तुतारीच्याच घरातल्या लोकांनी औषधं घ्या, तुतारीच्याच घरातल्या लोकांनी पाणी प्या. दादा सर सकट सगळ्यांना देतोय. देतोय का नाही? हा, आम्ही शाळेच्या माध्यमातून फिरत असताना अहो आपल्या लेकरांच्या शाळांची अवस्था, ह्या 5 वर्षापूर्वी कुठल्या शाळांना कलर नव्हता, भिंतीवरती कुठला चित्र नव्हता, प्यायला लेकरांना पाणी नव्हता, तुमच्या आमच्या लेकरांना कुठं संडास बाथरूमला जायचं म्हणलं तर साधं टॉयलेट नव्हतं, खिडकी नाही, दार नाही, लाईट नाही, फॅन नाही. माझ्या लेकरांना एक चांगला फळा म्हणला तर फळा नाही, माझ्या लेकरांना एक कम्प्युटर पाहिजे शिकायला, ते कम्प्युटर नाही. दादा 5.5 वर्षापूर्वी 220 गावांमधल्या शाळेत आम्ही फिरलोय. दादानी ही आपली सगळी सरस्वतीची मंदिरं, आपल्या लेकरांची शाळा, काम हाती घेतलं, पदर खर्च करून दादानी सगळे रंगवले. तुम्ही दादाच्या कंपास पेटीवरती बोलता, तुम्ही दादाच्या दिलेल्या पॅड वरती बोलता. गड्यांनो, तुम्ही बोलता दादावरती, दादानी दिलं, प्रेमाने दिलं लेकरांसाठी. तुमच्यात एवढीच खुमखुमी आहे तर कधीतरी पदर खर्च करून 10 रुपये आमच्या लेकरांचा खुडरभर तरी घ्यायचा की मामा. हा, बरोबर आहे ना? अरे तुम्ही पेन्सिल पेटीवरती बोलता, पण दादानी या मतदारसंघासाठी 400 कम्प्युटरचे टीव्ही दिले, त्याच्यावरती गडी बोलत नाही. हा मामा, एक टीव्ही द्यायचं म्हणल्या शाळेला 2 लाख लागतात. हा थांबा की, येतंय की दादा, थांबा की, माझ्या डोक्यात लय फिट आहे. मावशी शिकलेली कमी असली तरी मेंदूत लय सामान आहे. हा, ऐका, दादाच्या टीव्ही वरती तुम्ही बोलत नाही. दादानी मतदारसंघातल्या दिलेल्या मुलांना 17,000 वरती कधी सायकलीवरती बोलत नाहीत. 17,000 सायकली कशाला म्हणताय तू दादा? आणि भूमिपुत्रांनी दादानी सायकल आणि माझी लेकरं रात्रभर तराट, भूमिपुत्र त्यांना तिथं सोडून जातोय, फोटो काढून जातोय. माझी पोरं एक बाजूला ते मफलर पडलेलं असतं, कुठल्या तरी कटावरती माझं लेकरू झोपलेलं असतं आणि सकाळी उठून लेकरू बघतंय, लका मी कुठं होतो? हा, भूमिपुत्र म्हणतात गावांमध्ये जाऊन मला मतं कशी मिळवायची हे माहिती आहे. माझ्या तरुण कार्यकर्त्यांना नेमकं संध्याकाळचं काय लागतंय हे मला समजतंय. भूमिपुत्रांना आज या जवळेश्वराला साक्ष ठेवून सांगते, आम्ही गरीब आहोत, आम्ही शेतकरी आहोत. आमच्या शेतकरी कुटुंबातला माझा बाप स्वतःच्या शेतीमध्ये काम करतो, दुसऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन दार धरितो. ह्या लेकरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी दिवसाचा रात्र करतोय. माझ्या लेकरांना तुम्ही ग्रॅज्युएट केलं, माझ्या लेकरांना डबल ग्रॅज्युएट केलं, पण आज माझ्या लेकरांच्या हाताला काम नाही दादा. काम नसल्यापासून माझे पोरं बिथरलेत दादा. आम्ही गरीब असू, आम्ही शेतकऱ्याचे मुलं असू, पण मटणाच्या ताटा एवढी आणि दारूच्या ग्लास एवढी आमची किंमत करू नका. नाही, आम्ही स्वाभिमानी आहोत. आम्ही गरीब आहोत पण आम्ही स्वाभिमानी आहोत. आमच्या हाताला आता काम नाही आमच्या लेकरांच्या. पण मी सगळ्या तरुण पोरांना खात्री देते, हे येत्या इलेक्शन नंतर पहिलं काम तुमचं MIDCचं दादा केल्याशिवाय राहणार नाही. आणि 50-50 हजार मुलांचे रोजगाराचा प्रश्न मिटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझ्या तरुण पोरांना सगळ्यांना सांगायचंय, पोरांना, ऑल the young boys, 3-4 दिवस राहिलेत इलेक्शनसाठी. आपण गरीब बापाची लेकरं आहोत. 500 आणि 1000 रुपयांनी दारूच्या ग्लासनी विकासाचा मुद्दा असू शकत नाही दादा. नाही, माझ्या पोरांना चुकीचा नाद लावायचा नाही. पोरांना, आपण गरीब आहोत, पण एक ध्यानात ठेवा, माझी तरुण पोरं जे दारू पितात सकाळचं, महिनाभरच पितात, जास्तीत जास्त 20 तारखेपर्यंत पोरांना तुम्हाला दारू मिळेल. माझी तरुण पोरं दारू पितात, सकाळचं आयांना मारतात, संध्याकाळी नवऱ्यानी दारू प्यायचं, माझ्या बायकांना मारायचं. गावात गेल्यानंतर एखादी तुमची आई म्हणते, सविता मावशी, माझं तरण ताट पोरग कॉलेज सोडलं दारू पायी, कुणासाठी आम्ही जगायचो? मला सगळ्या तरुण पोरांना सांगायचंय, पोरांना, आई वडील दारात तुमच्या आहेत तोपर्यंत त्या घराला शोभा आहे. ज्या दिवशी तुमची आई आणि बाप तुमच्या घरातून निघून जातील ना, तुमच्या आमच्यासारखे आपणच भिकारी. तेव्हा आई वडिलांना जपा, आई वडिलांना जपा. सगळ्यांनी, सगळ्या तरुण पोरांनी, सगळ्यांना विनंती करते दादांना, मोठी मोठी का आपण दादाला मत द्यायचंय, हक्काने द्यायचं आणि हक्काने दादाकडून काम बी करून घ्यायचे. पण कृपा करून माझ्या महिलांनी, माझ्या गरीब शेतकऱ्यांनी 500 आणि 1000 रुपयासाठी आपल्याला कमी पडलं ना, आपलं एखादं ज्वारीचं ठिक इकू, नाही तर कांद्याचं ठिकू इकू, आपला प्रपंच आपण त्यांनी भागू. भावांनो, जे विकलेले लोक आहेत ते तुम्हाला विकायला घ्यायला बसले. 500 आणि 1000 रुपये देऊन तुमची मतं विकायला घेत. कृपा करून जवळाकरांना मी सांगते, तुम्ही स्वाभिमानी लोक आहात. 500 आणि 1000 रुपयासाठी भावांनो स्वतःची मतं ऐकू नका. खूप मौल्यवान आहे मतदार राजा. कशासाठी हो? राजा? अरे तुम्ही ह्या देशाचं भविष्य घडवताय. रोहित दादा फक्त आमदार नाही हो, रोहित दादा ह्या जवळा गावचा दादा आहे. रोहित दादा ह्या जवळा गावचा, रोहित दादा ह्या जवळा गावचा सेवक आहे. तो सेवक म्हणूनच तुमचं काम करणार. आणि शेवटी मी सांगते, दादा काम करत असताना जेवढा संघर्ष पवार साहेबांच्या आयुष्यात आहे तेवढाच संघर्ष तुमच्या दादाच्या आयुष्यात सुद्धा आहे. खूप झटतोय हो, दिवसाचं रात्र करते पोरग. महिना महिना आईला भेटत नाही, बायकोला भेटत नाही, बहिणीला भेटत नाही, लेकराला भेटत नाही. मंत्रालयात ज्यावेळेस मी जाते, ॲग्रोचा मालक आहे तुमचा दादा, तुम्ही ॲग्रोच्या कधीतरी ऑफिसला जावा, आपल्याला 50-50 लोक पुढे थांबलेले असतात, मग आपला नंबर लागतो. पण त्या मंत्रालयात ज्यावेळेस मी रोहित दादाला बघते, मावशी म्हणून कधीतरी काळीज तुटतं भावांनो. एखाद्या मंत्र्याच्या कॅबिनच्या बाहेर 15-15 स्वतःचे पीए असताना सुद्धा दादा पीएच्या हातात तुमच्या कामाच्या फाईल देत नाही. उतू नका, मातू नका, घेतलेला वसा टाकू नका म्हणून तुमचा दादा फाईल घेऊन स्वतः मंत्र्याच्या ऑफिसच्या बाहेर 2-2 तास बसलेला दादा म्या बघितलाय. कुणासाठी करतोय, कशासाठी झटतोय? 2-2.5 वर्ष तुमच्या दादाला कामाची वेळ मिळाली. एका आमदाराला 288 आमदारांना फक्त 5 कोटी मिळतात दादा, पण दादानी 4,500 कोटी विकासाची कामं.
ते 4,500 कोटी आणण्यासाठी किती संघर्ष करायला लागला असेल. आणि भूमिपुत्र आयत्या पिठावर रेगोट्या मारणारा गडी, दादानी रस्ते केलेले त्याला म्हणतोय मीच केलं. हा, दादानी शाळा स्वच्छ केल्या गडी म्हणतो मीच केलं. आता तू काय केलं ना, येता 20 तारखेला आम्ही दाखवून देतो तू काय केलं ते. त्यामुळे सगळ्यांना जर दादा 2-2.5 वर्षामध्ये एवढं करू, आणि समोरच्यांना मला सांगायचंय तुझ्यात एवढी जी खुमखुमी आहे ना, म्या केलं म्या केलं, अरे दादानी 4,500 कोटी आणली, तू फडणवीसच्या डोक्यावरती बसून निदान 8 कोटी तरी आणायचे होते, 8,000 कोटी, बरोबर आहे ना? दादानी 4 शाळा केल्या, तुला गड्यानं 10 शाळा करायला पाहिजे होता, विकास माझ्या मतदारसंघातल्या लोकांचा झाला असता. माझ्या दादानी 4 हॉस्पिटल बांधली, तू 8 बांधायला पाहिजे होती. पण आज जामखेडचं हॉस्पिटल सगळ्यांना अभिमानाची गोष्ट सांगते, महाराष्ट्रात मुंबई नंतर सगळ्यात मोठं आरोग्याची सेवा हे कर्जत आणि जामखेड मध्ये होत आहे. सगळ्यात मोठं हॉस्पिटल जामखेडचं मुंबई नंतर जामखेडला होतंय दादा. 4 मजली हॉस्पिटल. 5.5 वर्षापूर्वी सुनंदाताई आणि मी कर्जतच्या आणि जामखेडच्या हॉस्पिटलमध्ये गेलो होतो दादा. एवढं मोठं टाळ, आतमध्ये काय तर उंदरण घुशी. मी म्हणलं हे तपासायला आलेत का काय आपण? हा, दादानी असं हॉस्पिटल बनवलंय गड्यांनो, आणि त्याला बी गडी पालता पडलाय, ते बी अडवलंय काम. 4 मजली हॉस्पिटल मामा, आणि चौथ्या मजलीवरती अँब्युलन्स भुंगाट जाईल अशी दादानी चकचकीत हॉस्पिटलची सेवा केली. भविष्यात कुठली महामारी येऊ नये दादा कोविड सारखी. अंगास थांबा आता तुम्हाला माईक नंतर देते मी. आरोग्य सेवा उत्तम असली पाहिजे, कारण कोविडच्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे कुटुंबाच्या कुटुंब गेलं दादा. हा, त्यामुळं ते आडवा पडलेला गडी आपल्या हॉस्पिटलच्या कामामध्ये.